बोला. दोडामार्ग तालुक्यात प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झोळंबे येथील या रुक्मिणी पांडुरंग मंदिराच्या तीर्थक्षेत्री आपण आहोत. गेली अनेक वर्ष परमपूज्य वजेबुवा यांनी स्थापन केलेलं हे मंदिर आहे. या ठिकाणी गेली 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह चालतो. या सर्व वारकरी मंडळाचे अध्यक्ष प्रवीण गवस आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब नमस्कार. खरोखरच एक आगळा वेगळा असा सोहळा या ठिकाणी पाहावयास मिळतो आहे. गेले 7 दिवस या ठिकाणी हा हरिनाम सप्ताह संपन्न होतोय. काय सांगाल या पूर्ण हरिनाम सप्ताहाबद्दल?
नमस्कार, रामकृष्ण हरी. दोडामार्ग तालुक्यामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं हे भक्तांचं एक श्रद्धास्थान असलेलं प्रति पंढरपूर झोळंबे पांडुरंग मंदिर. या पांडुरंग मंदिरामध्ये अनेक वार्षिक उत्सव उत्साहाने साजरे होतात. त्यातीलच एक उत्सव म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक वारकरी यामध्ये सहभागी होत असतात. या ठिकाणी हरिभक्त परमपूज्य वैकुंठवासी वासुदेव महाराज वजे यांच्या आश्रयाखाली चाललेला हा संप्रदाय आणि संप्रदायातील सर्व अनुग्रही मंडळी, सर्व सिंधुदुर्गातील अनुग्रही मंडळी या हरिनाम सप्ताहामध्ये सामील होत असतात आणि अगदी उत्साहाने हा सोहळा साजरा होतो. आज तुम्ही बघताय की पूर्ण भक्तिमय वातावरण पूर्ण 7 दिवसामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि अखंड हरिनाम सप्ताह असतो. यामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण देखील 7 दिवसामध्ये झालेलं आहे आणि हा एक आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आज या सोहळ्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या याची समाप्ती पण होणार आहे. मी सर्व सिंधुदुर्गवासियांना आव्हान करू इच्छितो की ज्या लोकांना पंढरपूरमध्ये जाणं शक्य नाही अशा सर्व लोकांना एक आव्हान आहे की आपण या प्रति पंढरपूरमध्ये या आणि या सोहळ्याचा लाभ घ्या. त्याचबरोबर हे प्रति पंढरपूर असल्यामुळे दरवर्षी प्रत्येक एकादशीला या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. त्या एकादशीला सुद्धा आपण या ठिकाणी यावं आणि श्री पांडुरंगाचं रुक्मिणीचं दर्शन घ्यावं आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे अशी विनंती करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
पाहू शकताय की कशा प्रकारे भक्तांचा अलोट उत्साह या ठिकाणी या झोळंबे तीर्थक्षेत्री पाहावयास मिळतो आहे. गेली 7 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. त्याचप्रमाणे ज्या 2 एकादशी होतात त्या 2 एकादशींच्या दिवशीसुद्धा हजारो भाविक या ठिकाणी या मंदिराला भेट देत असतात. खरोखरच एक कौतुकास्पद असं भक्तीचं माहेरघर असं हे झोळंबे आपण या ठिकाणी निश्चितपणे पाहू शकताय. हेही तेवढंच.